सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी स्वाती, Swatis Recipesमध्ये आज तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय सरसोचा साग म्हणजेच मोहरीच्या पाल्याची भाजी. सरसोचा साग हा खूप जास्त प्रसिद्ध आहे पंजाबमध्ये आणि इथे आज आपण बनवतोय आपल्या पद्धतीने, हो की नाही? तर इथे घेतलं आहे बघा अशी मी मोहरीचे पानं येतात बघा हे सरसोचा साग बनवायसाठी, आणि त्याच्यामध्ये घालतोय आपण पालक, थोडासा कोथिंबीर घालतोय आणि मेथी. आता या तिन्हीचं क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. कुठलं एखादं घालायचं नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. जसं तुम्हाला मेथी याच्यामध्ये घालायचं नाही आहे तर स्किप करायचं, पालकाची क्वांटिटी वाढवायची, कोथिंबीरची क्वांटिटी तुम्ही वाढवू शकता. इथे मी अर्धा किलो हा सरसोचे पानं घेतले आहेत, म्हणजे मोहरीचे पानं घेतलेले आहेत आणि त्यामध्ये घातलेला आहे मुठी भरून कोथिंबीर, मुठी भरूनच मेथी आणि एक मुठ्ठी भरूनच पालक. आता हे सगळंच आपण आधी स्वच्छ धुवून घेतलं होतं बघा. याच्यामध्ये घालायच्या आपल्याला चार पाच हिरव्या मिरच्या आणि एक गडवा पाणी. आता इथे पाणी बघा इतपत घालायचं की हे छान असं शिजलं गेलं पाहिजे आणि हे आपल्याला चार ते पाच शिट्ट्या येईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं जास्त शिजवलं जातं कारण हे जे मोहरीचे पानं असतात ना हे छान असे शिजले गेले पाहिजेत. तर याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालून घेऊयात. या स्टेजला हिरव्या मिरच्या घातल्या की ते छान शिजतात आणि या भाजीसोबत छान अशा मॅशही होतात, त्यामुळे भाजीची चव आणखीनच वाढते. तर आता कुकर बंद केलेला आहे आणि छान असं चार पाच शिट्ट्या येईपर्यंत हे शिजवून घेतलेलं आहे. बघू शकता जेव्हा आपण हे कुकरमध्ये घातलं तेव्हा कुकर भरला होता पूर्ण आणि आता शिजल्यानंतर अगदी कमी झालेली आहे, कारण हिरवा पाला भाजी कधी शिजल्यानंतर त्या अगदी कमी होतात. तर आता आपण एक मिक्सरला वाटून घेऊयात, जेणेकरून याची छान अशी स्मूथ पेस्ट आपल्याला मिळेल. आणि या ज्या मोहरीच्या पानांचे जे देठं असतात त्याच्यामध्ये ज्या रेषा असतात त्या छान अशा स्मूथ वाटल्या जातात. तर ही स्टेप जरूर करावी. आता याच्यामध्ये पाणी आपण घातलेलं नाही आहे, याच्यामध्ये जेमतेम जेवढं पाणी असेल तेवढंच पाणी असतं, जास्त याच्यात पाणी घालून हे वाटायचं नाही. छान मिक्सरला बारीक त्याची पेस्ट करून घेतली. चला कढईमध्ये आता आपण घातलेला आहे दोन चमचे तूप आणि दोन चमचे तेल. आता तेल आणि तूप तुम्ही एकत्र घालू शकता किंवा मग नुसतं तुपामध्ये किंवा नुसतं तेलामध्ये सुद्धा ही भाजी करू शकता आणि याची क्वांटिटीसुद्धा कमी जास्त करू शकता. आता जसं इथे मी दोन चमचे तूप घेतलं आहे, तुम्ही एक चमचा तूप घालून भरपूर असं तेल घालून करू शकता किंवा मग तेल कमी करून तूपसुद्धा वाढवू शकता. आता छान गरम झालं की त्याच्यामध्ये घालायचं अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी आणि बारीक चिरलेला कांदा.
मिरची आणि कोथिंबीर आणि लसूण मी हे असं मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. छान अशी अशी पेस्ट करून घेतली, ही सुद्धा ह्याच्यामध्ये घालूयात. ही भाजी हिरव्या मिरचीचीच बनवली जाते, त्यामुळे याचा कलर सुंदर येतो आणि या भाजीमध्ये शक्यतोवर लाल मिरचीचा वापर होत नाही. आता काही जणांना घालायचं असेल तर ते लाल मिरचीची पावडर घालू शकतात. मग आपण इथे काय केलेलं आहे, चार पाच हिरव्या मिरच्या, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर असं याची पेस्ट बनवून घेतली. सुरुवातीला सुद्धा भाजी जेव्हा शिजवून घेतली तेव्हा सुद्धा आपण चार पाच मिरच्या याच्यामध्ये घातल्या होत्या. तर आता तुम्ही मिरचींचं प्रमाण कमी अधिक करू शकता. छान सर्व जिन्नस आता तेलावरती मस्त असं भाजून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही कलर चेंज झालेला आहे. मीठ घालून घेऊयात. संपूर्ण भाजीचं मीठ आपल्याला या स्टेजला घालून घ्यायचं आहे. हळद घालूयात आणि मस्त एकदा परत हे मिक्स करून घेऊयात. परफेक्ट या पद्धतीने. आणि आता जी आपण भाजी मिक्सरला वाटून घेतलेली आहे ती भाजी घालायचं. मस्त अशी पेस्ट करून घेतली, बघू शकता तुम्ही स्मूथ पेस्ट बनते बघा याची, आणि अशीच आपल्याला करून घ्यावी लागते. परफेक्ट म्हणजे भाजीचं टेक्स्चर जसं हॉटेल किंवा धाब्यावरती खातो ना त्या पद्धतीचं बनतं. आता इथे बघा या भाजीमध्ये तुम्हाला जर हवं असलं तर तुम्ही मक्याचं पीठसुद्धा घालू शकता. मक्याचं पीठ भा घालून ही भाजी कशी बनवायची हे मी तुम्हाला आपल्या हिंदी चॅनलवरती म्हणजे स्वातीज फॅमिली किचनवरती याची रेसिपी दिलेली आहे, तर तुम्ही ते सुद्धा नक्की बघू शकता. अगदी थोडंसं पाणी घालून आपण आता ही भाजी छान अशी शिजवून घेऊयात. तोवर बघा इकडे बनवायचा एक तडका. हा तडका जरूर घालावा, याने आपल्या भाजीची लज्जत आणखीनच वाढते. तूप घातलेला आहे आणि मोहरी घालायची, अद्रक अशा लंब्या लंब्या आकारात कट केलेला आहे, हिंग आणि हिरवी मिरची. सिंपल तडका आहे पण भाजीची चव भन्नाट होते. सरसोचा साग बनवताना भरभरून अशा तुपाचा वापर केला जातो. तूप जास्त घातल्याने ही भाजी पचायला सोपी होते, म्हणून तूप जरूर घालावं. या भाजीवर मस्त असं वरतून तूप घेऊन सुद्धा ही भाजी खाल्ल्या जाते. कोथिंबीर घातलेली आहे, कलर बघू शकता भाजीचा काय अप्रतिम आलेला आहे. टेक्स्चर तुम्ही बघू शकता मस्तच परफेक्ट. इथे आपला सरसोचा साग बनून तयार झालेला आहे. छान अशा मस्त गरमागरम मक्याच्या रोट्या बनवायच्या आणि त्याच्यासोबत सरसोचा साग सर्व करायचा. अप्रतिम लागतो, एकदा नक्की बनवा, तुम्हाला खूप आवडेल.